ambarnathमध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्त विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. याच अंतर्गत सर्वत्र भाजपकडून सेवा पंधरवडा ही मोहीम राबवण्यात येत आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने स्वच्छता, शिक्षण आणि सुरक्षा या तीन महत्त्वाच्या उपक्रमांचा शुभारंभ करण्यात आला. हा उपक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील आणि अंबरनाथ शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व महिला मोर्चा संयोजक रोज फाउंडेशनच्या अध्यक्षा रोजलिन फर्नांडिस यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला. भाजपाच आपली ओळख हा संदेश देत विविध सामाजिक कार्यांना गती देण्यात आली आहे. यावेळी स्वच्छता अभियानांतर्गत एक पेड माँ के नाम हा उपक्रम आंबेडकर नगर येथे राबवण्यात आला असून यावेळी परिसरात स्वच्छता करण्यात आली. यामध्ये स्वतः राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील यांनी प्रत्यक्ष झाडू घेत परिसर स्वच्छ केला. त्यांच्या या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. स्वच्छता हीच खरी सेवा आहे. आपण आपल्या परिसराला स्वच्छ ठेवलं तर आरोग्यदायी समाज घडेल. तसेच प्रत्येकाने स्वतःपासून सुरुवात करून गाव व शहर सुंदर ठेवण्याचे आवाहन गुलाबराव करंजुले पाटील यांनी केले. या उपक्रमांमध्ये स्थानिक नागरिक, कार्यकर्ते आणि पदाधिकारी सहभागी होऊन परिसर स्वच्छ ठेवण्याचा संदेश देण्यात आला. तसेच वृक्षारोपणातून पर्यावरण संवर्धनाचा संकल्प घेण्यात आला. शिक्षणाच्या क्षेत्रात विद्यार्थ्यांसाठी मोफत कम्प्युटर प्रशिक्षण देण्यात आलं. तसेच आंबेडकर नगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे बसवण्याची योजना राबवण्यात आली. त्यानंतर लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी कार्यकर्ते आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्वच्छता अभियानाला पाठिंबा दिलाय.